खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील गीताबाल विद्या मंदिर इंग्लिश स्कूल आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी आणि पालक यांना विविध फळझाडांची दोनशे रोपे वाटप करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष दत्तात्रय गंडे हे होते. याप्रसंगी प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे प्रोजेक्ट मॅनेजर ईश्वर साळुंके, भगवान होळकर, विकास वाकळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. नवीन वर्षात गीताबाल विद्या मंदिर शाळेची त्रिसूत्री संस्कार, शिस्त आणि गुणवत्ता यांच्या जोडीला कृतीपूर्ण शिक्षण आणि जीवनलक्षी शिक्षण याची जोड देऊन पंचसूत्रीचे पाऊल उचलले असल्याचं अध्यक्ष गंडे यांनी सांगितलं आहे. सचिव करुणा गंडे, मुख्याध्यापिका निर्गुणा गायकवाड, शिक्षिका अश्विनी राजपूत, अंजली नलावडे, अश्विनी गंडे, लक्ष्मी कोलते, अनिता पाटील नलावडे, मनीषा कोल्हे, छाया सोनवणे, प्रांजल सराटे, तब्बसुम शेख, अमोल नलावडे, वर्षा गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.
नमस्कार. आम्ही कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याच्या मुलांना घडवण्याचे काम करतो आणि म्हणूनच या भूमिपुत्र विद्यार्थ्यांना खरंच त्यांच्या आईवडिलांना शेतीतून नफा होतो की तोटा हे कळण्यासाठी पुस्तकी नफा तोटासोबत प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी नफा तोटा समजण्यासाठी ही अनोखी बाजारपेठ भरवली व विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक कृतीतून हा नफा तोटा समजला व शाळेचे कृतीपूर्ण शिक्षणाचे उद्दिष्ट पूर्ण झाले.